आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
गोकुळ दूध संघाचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिर. मोफत डोळे तपासणी, चारशे वीस पेशंट तपासणी करण्यात आली. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेसचा उपक्रम मुरगुड. गोकुळचे चेअरमन व सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याचे चेअरमन नावीद हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली गेली आहे. यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नावीद मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, हसन मुश्रीफ फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच संताजी कर्मचारी व गोकुळचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसानिमित्त नंदादीप नेत्रालय गारगोटी व मुरगुड शहर राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिर. स्थळ मुरगुड ग्रामीण रुग्णालय. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीनपर्यंत तपासणी करण्यात आली. या शिबिरात मिळणाऱ्या सुविधा: मोतीबिंदू तपासणी, डोळ्यांच्या पडद्याची तपासणी, चष्म्याचा नंबर तपासणी, डोळ्यांच्या इतर आजारांबद्दल माहिती व सल्ला देण्यात आला. रोबोटिक ए आय मोतीबिंदू शस्त्रक्रिया मार्गदर्शन, अठरा ते चाळीस वयोगटासाठी चष्मा मुक्ती शिबिर. सर्व तपासण्या व सल्ला पूर्णपणे मोफत. यावेळी प्रास्ताविक माननीय रणजितसिंह सूर्यवंशी, शहराध्यक्ष, मुरगुड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरगुड. स्वागत नंदकिशोर खराडे, मनोगत प्राध्यापक डी डी चौगुले, रंगराव पाटील, संचालक बिद्री सहकारी साखर कारखाना डॉक्टर अमोल पाटील, आभार समाधान चौधरी. शिबिरचे उद्घाटक रंगराव पाटील, उपस्थित लक्ष्मण चौगुले, आनंदा गोंधळे, गणपतराव मांगोरे, दिगंबर परीट, संजय सूर्यवंशी, चंद्रकांत जाधव, शाहू फर्नांडिस व इतर तसेच संताजी घोरपडे कर्मचारी उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.